नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपला 3 एकर 86032 ऊसाचा प्लॉट, त्यामध्ये आंतरपीक म्हणून घेतलेले आहे आपण राजमा. आज दिनांक 16 जानेवारी 2026 रोजी आपण ऊस प्लॉटला ड्रीपद्वारे सोडणार आहात मॅग्नेशियम सल्फेट. मॅग्नेशियम सल्फेट एक 1.5 एकर क्षेत्रासाठी 10 किलो व दुसऱ्या 1.5 एकर क्षेत्रासाठी 10 किलो बॅलरमध्ये विरघळवून घेतले आहे. हा आपला 60 लिटरचा बॅलर आहे. हे आपल्या 3 एकर क्षेत्रामध्ये आपले 1.5-1.5 एकरचे हे 2 वाल आहेत. आज आपण वनिता कंपनीचे मॅग्नेशियम सल्फेट हे 20 किलो 1.5 एकर क्षेत्रासाठी सोडणार आहात. आपण 10 ते 15 दिवसाखाली भरपूर थंडी होते म्हणून सल्फर ही 1.5 एकर क्षेत्रासाठी 3 किलो सोडले होते WDG 80% मधले व सल्फर सोडण्याच्या आधी रूटमॅक्स ही 1.5 एकर क्षेत्रासाठी 1 किलो व दुसऱ्या 1.5 एकर क्षेत्रासाठी 1 किलो असे 2 किलो 3 एकर क्षेत्रासाठी सोडले होते. हा आपला 3 एकरचा 86032चा ऊस प्लॉट आहे. खोडवा हे 4-5 दिवसापासून आबाळ आले व वातावरणातील गारवा कमी झाला आहे म्हणून फुटवा चांगल्या प्रमाणात झाला आहे. आपण ह्या ऊस प्लॉटचे सर्व अपडेट यूट्यूब चॅनलवर टाकणार आहेत. हा आपला इकडं कारले प्लॉट, हे 3 HPचं सोलर.